श्री करवीर निवासिनी आई अंबाबाई मंदिरातील गरुड मंडपाचं काम लवकरच सुरू होत आहे. गरुड मंडप हा कमीत कमी दोनशे वर्षापूर्वीचा असल्याची माहिती जाणकारांकडून मिळते आहे. कोल्हापुरातील आई अंबाबाई मंदिरातील असलेल्या गरुड मंडपाबरोबरच नगारखाना, मनकर्णिका कुंडातही काम लवकरच सुरू होणार आहे.
करवीर निवासिनी आई अंबाबाई मंदिरातील गरुड मंडपाचे काम सध्या वेगवान चालू आहे. आता या गरुड मंडपामध्ये कामाची पूर्तता करण्यात सुरू आहे. गेल्या दोनशे वर्षापूर्वीचा हा मंडप ऐतिहासिक असल्यामुळे याला ऐतिहासिक लुक देण्यासाठी ही प्रयत्न करण्यात येत आहे. महालक्ष्मी मंदिराबरोबरच अंबाबाई देवळातील नगारखाना असेल, मंडप असेल, त्याचबरोबर यातील असलेल्या ऐतिहासिक वस्तू या ऐतिहासिक ठेवा राहिला पाहिजे या दृष्टीने करवीर निवासिनी अंबाबाई मंदिरातील गरुड मंडपाचे काम चालू आहे. सध्या या ठिकाणी आपण पाहू शकत असाल, येथे काम स्वच्छतेचे चालू असले तरी त्या निमित्ताने सर्व ठिकाणी व्यवस्थित भाविकांना बसता यावं, मंडपाची कुठल्याही प्रकारे नासधूस होऊ नये, त्याचबरोबर याचा पूर्वीचा जो दिस दिस देखणापणा आहे तो तसाच राहण्यासाठी या मंडपाचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्याची तजवीज आता पश्चिम Maharashtra देवस्थान समितीने केलेली आहे. कोल्हापुरातील काही कोल्हापुरातील काही जणांनी या गरुड मंडपाचे लवकरात लवकर सुशोभीकरण व्हावे, चांगलं व्हावं असाच मागणी केली होती. याच्या यश आले आहे आणि लवकरात लवकर या कामाची पूर्तता होईल. अमरसिंह पाटील, Jai Maharashtra, Kolhapur.